नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण एरवी कुठे बाहेरगावी गेलो की सहज कुठल्या तरी रेस्टॉरंटला जातो आणि मग आपल्याला कधी आपण सहज भाजीपुरीची ऑर्डर देतो. तर ही भाजीपुरी असतेच अशी साधी, पण ती इतकी चविष्ट लागते आपल्याला आणि आपण म्हणतो यार घरी का नाही जमत? घरी जमते, पण गंमत कशी असते, ते एक स्थान महात्म्य असतं. म्हणजे ती वेळ, तुम्हाला लागलेली भूक, अगदी सहजरित्या पटकन होणारी भाजीपुरी, हा जो प्रकार एकूण असतो ना, तर तो ती भाजीपुरी छान होण्याला कारणीभूत ठरतो. आणि तो भाजीपुरीचा प्रकार आपण करणार भाजी लिपटा हुआ झोल जिसको कहता है, ऐसी सब्जी होती हो. अगदी सिंपल प्रकार आहे. चला करूया. सर्वात आधी याला लागणारा हिरवा मसाला म्हणजे हिरवी मिरची, then कोथिंबीर, थोडा लसूण आणि जिरे आपण कुटून घेऊ. तेल बेताचं असतं, जास्तही नाही आणि कमी नाही. आता यामध्ये मोहरी जिरं काहीच घातलं नाही, कारण याच्यामध्ये जिरं तुम्हाला दिसत असेल. बारीक चिरलेला कांदा याला छान परतून घ्यायचं. आता तुम्हाला एक गंमत सांगतो. गरज ही शोधाची जननी असते. ही भाजी एवढी रॉ कशी आहे, म्हणजे मसाला याचा आपण मिक्सरमध्ये वगैरे वाटून घेतलेला नाही. तर पूर्वी असं व्हायचं की मिक्सर वगैरे असं खूप नव्हतं, मग त्याच्यामुळे रेस्टॉरंट सुरू व्हायच्या आधीच पोरं आल्यानंतर मसाला कुटला, केली भाजी, वाढली, असा प्रकार असायचा. त्याच्यात एक रॉनेस असायचा आणि तो रॉनेस जो आहे तो आपल्याला आवडतो, असा हा प्रकार आहे. म्हणून हे तयार झालं असेल, म्हणून त्याला काय वाटण नाही, फाटण नाही, काही नाही. अर्थात हा माझा शोध आहे. थोडीशी हळद, याच्यामध्ये आपण कुटला मसाला, यामध्ये मी पाणी घातलं, आपला खलबत्ताही साफ झाला. बटाटे असे कुस्करून घालायचे, कापायचे नाहीत. आणि आता थोडं पाणी, खूप जास्त नाही. यानंतर चवीनुसार मीठ, किसलेलं आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर. बास, विषय संपला. आता छान गरम गरम पुऱ्या तळायच्या आणि सर्व करायचं.
ला भैया जल्दी.
लीजिए सर, ये पानी.
जी.
ये आपकी भाजी पूरी.
पूरी ज़्यादा लगी तो ये एक प्लेट में ऐसा है.
वो एक्स्ट्रा आएगी आपको. जी जी जी.
देखिए, एक प्लेट में ऐसा होता है ये की एक मस्त भाजी, त्याच्याबरोबर दोन पुऱ्या, एक्स्ट्रा पुऱ्या लागल्या तर मागवायच्या. तर मी हे सुरू करतो. सुरू करण्याआधी तुम्हाला सांगतो की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की भाजी पुरी मागवा. कुठे जर गेलात तुम्ही रेस्टॉरंटमध्ये, ती मजा वेगळी असते. आणि श्रीखंड नाही की आपल्या पास?
हाँ, है ना सर.
हां, श्रीखंडही मागवा. श्रीखंड पुरी भाजी मस्त कॉम्बिनेशन असतं. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.